अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आज खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया तो अनुभव.
श्री स्वामी समर्थ. एका ताईंचा अनुभव आलेला आहे, तो शेअर करते मी. अ, श्री स्वामी समर्थ दादांना माझे कोटी कोटी धन्यवाद. माझ त्यांनी नाव सांगितलेलं नाहीये ताईंनी त्या. माझा कालचा अनुभव मी सांगत आहे. मुंबईमधून माझा मुलगा काल कामावरून येऊन सात वाजता मित्राचा प्रॉब्लेम झाला आहे असं सांगून तो गेला. रात अ, गेला. रात्रीचे साडे अकरा वाजले तरी परत घरी आला नाही. मी कॉल केला, घरी कधी येणार आहे म्हणून, तर मला तो म्हणाला, मी आज येऊ शकत नाही, ट्रेन बंद झाली आहे, तिथं थोडा प्रॉब्लेम झाला आहे, ते मिटवायला टाईम लागेल. मी फोनवर बोलताना ऐकले, त्याच्या बाजूला मित्रांची बाचाबाची चालू होती. मला टेन्शन आलं. मी देवासमोर उभे राहिले, स्वामींना व दादांना प्रार्थना केली, दादा मुलगा एक वाजेपर्यंत घरी येऊ द्या. तर तो पावणे एक वाजता घरी आला. खूप खूप धन्यवाद दादा. मी सर्व डिटेलमध्ये सांगू शकत नाही, पण मी घाबरून गेले होते की नक्की हा काय प्रकार चालू आहे. तो जिथे आहे तिथे थांबू दे तिथे म्हणून काही समजत नव्हते, तो काय सांगतच नव्हता. अजून पण सांगितले नाही त्याने. मला खूप राग आला. मी त्याला रात्रीच घरी बोलवलं म्हणून काही सांगायलाच तयार नाही. काय घडलं काल ते मी हे स्वतः अनुभवले. स्वामींना व दादांना अंतःकरणातून आवाज दिला तरी दादा नेहमी बोलतात, मी तुमच्यावर कुठलेही संकट आले की फक्त आवाज द्या, मी व स्वामी सोबतच आहेत, स्वामींना घेऊन हजर होतो. हे मी स्वतः अनुभवले.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई बोला. शीतलताई बोला. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
हो ताई, आवाज येतो आता?
हा, येतोय ताई, बोला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, दादा तुम्हाला पण. ताई, मागच्या गुरुवारचा अनुभव माझा की माझ्या मागच्या गुरुवारचा अनुभव की त्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता होती आणि मला उपवास होता. तर मग तो उपवास मला सोडायचा नव्हता. तर मी तुम्हाला विचारलं होतं, तर तुम्ही म्हणे चालतंय, दुसऱ्या दिवशी ते नैवेद्य जो आहे तो तुम्ही पहिले घ्या आणि नंतर उपवास सोडा. तर त्या दिवशी मी अ, दादासाठी हे बनवलं होतं गुलाबजामुन आणि शिरा. तर दादांनी तो शिरा खाल्ला होता ताई.
हो ताई, अवश्य. कारण तुम्ही उपवासच त्यांच्यासाठी केला होता.
खूप भारी वाटलं ताई त्या दिवशी.
मग खाल्लं पण.
हो ताई, खूप खूप म्हणजे खूप भारी वाटलं, इतकं सुंदर वाटलं ना त्या दिवशी.
हा, खावं पण.
खूप सुंदर ताई.
मी त्या दिवशीपासून म्हणजे लगे अक्षरशः गुरुवारची, हा गुरुवार झाला की पुढच्या गुरुवारची लगे इतक्या आतुरतेने वाट बघते. म्हणजे माझ्याच्याने उपवास करणं हे शक्यच नव्हतं कधी. आणि ह्यावेळे म्हणजे हे धरल्याच्या नंतर मला कसली भूक बी लागत नाही, काही नाही. त्यामुळे मी खूप म्हणजे खूपच उत्साहित राहते गुरुवार कधी येतो म्हणून.
खूप सुंदर. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. अं, मी माझ्या दिरांच्या मुलगीचा मुलगा इथंच राहते, आमच्या दिरांची मुलगी.
नमस्ते.
मग ते आर्मीचं त्याचं ऑर्डर येत नव्हती.
हा.
मग मी दा प्रश्न टाकला होता ताई. मग प्रश्नाचं अजून हे यायचं आहे, परंतु तिची ते आमचे दिरांची मुलगी काय करत होती, घरच्या घरी म्हणजे गुरुचरित्र पारायण वगैरे करत होता, असं आम्ही सांगत होतो कर सेवा इस्प्रे. ते तीन महिने झालं ते आपले आहे याच्यामध्ये दादांचं सेवा वगैरे सगळं ऐकते, मीटिंग अटेंड करते. तर आज तिच्या मुलग्याचा रिझल्ट लागला, तो आर्मीमध्ये भरती झाला ताई. मग ती मुलगा आणि तिची आई माझ्या घरी पाया पडाय आली होती. अक्षरशः म्हणजे माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मी म्हटलं माझ्या पाया नका पडू तुम्ही, दादांच्या आणि स्वामींच्या पाया पडा म्हटलं त्यांना. एवढी हे करत होती ती आर्मीमध्ये मुलग्याचं काम झाल्यानंतर खूप खुश आहेत ती. आणि मला पण असं डोळ्यातनं पाणी आलं की बाबा ह्यांचं काम झालं. ताई हे माझा अनुभव आहे ताई. ते आता म्हणजे
खूप सुंदर ताई. खूप सुंदर.
असं आम
मस्त.
हा ताई, आर्मीमध्ये मुलगा तो भरती झालेला आहे, काम झालं त्याचं असे.
खूप सुंदर.
हा ताई, अजून एक ताईंचा अनुभव आहे.
आणि
फक्त मी त्यांना म्हटलं ताई, त्यांना म्हटलं की त्यांचं द्राक्षाचं कसं ह्यावेळी खराब झाले पावसामुळं सगळ्यांचेच त्या साईडला.
हा सांगा. हं.
मग सगळ्यांच्या द्राक्ष द्राक्षेचा रेट किती होता? एकशे वीस. चार किलोला एकशे वीस रुपये होते आणि ह्यांचे रेट मिळाला. मग त्या मला म्हटल्या, ताई माझ्या द्राक्षेला रेट नाही आहे आणि कोणी येत पण नाही. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही हे टाका म्हटलं तुमचं समस्या. अर्जंटमध्ये सेवा दिली त्यांना, त्यांनी केली ताई. लगेच त्यांना हे आलं की तिकडून फोन आला, आम्ही तुमची द्राक्षाची बाग घेतो म्हणून. घेतो म्हटल्यानंतर मग रेट कमी, त्यांना रेट सगळ्यांना एकशे वीस मिळाला, त्यांना चार किलोला एक एकशे नव्वद मिळाला. असं झालं. म्हणजे एवढा फरक, सगळ्यांना ऑलरेडी तिकडं कमीच रेट भेटला, खरं ह्यांना म्हणजे दादांच्या सेवेमुळे. आणि ती लोक नेणारे आज उद्या आज उद्या करत होते. मग म- त्या म्हटल्या ताई माझा गुरुवारीच जायला पाहिजे माल बघा, म्हणजे माझी अशी इच्छा आहे की गुरुवारी स्वामींचा वार आहे, त्याच दिवशी माझं सगळं द्राक्षाची बाग जायला पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही फक्त एकदा दादांना बोला. आणि त्यांनी मग जपमाळ घेतली, दादांना आणि स्वामींना आवाज दिला. लगेच त्या ह्यांचा फोन आला, ज्यांनी बाग विकत घेतली, आम्ही तुमची उद्याच बाग अ, हे नेतो सगळं द्राक्ष वगैरे. आणि गुरुवारीच ताई त्यांची सगळं म्हणजे त्यांना खूप प्रॉफिट झालं, खूप खुश आहेत त्या. त्यांना म्हटलं होतं मी ताई तुम्ही अनुभव शेअर करा म्हणून. असा हा एक अनुभव आहे बघा ताई.
बघा किती सुंदर अनुभव होता. असेच एकापेक्षा एक सुंदर सुंदर अनुभव स्वामी सेवा केल्याने बरेचसे जे सेवेकरी आहे त्यांना येत आहे. तर तुमच्याही अशा काही समस्या असतील तर नक्की तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन करा. तुम्ही दादांसोबत प्रश्न उत्तर करा, तुम्ही सेवा घ्या आणि त्या सेवा पूर्ण विश्वासाने करा. तुमचे जे प्रश्न असतील ते नक्कीच स्वामी महाराज सोडवतीलच, एवढा मला विश्वास आहे. आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवेमध्ये जितके जास्तीत जास्त लोक होतील त्यांना तुम्ही जोडून घ्या. तर तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर ग्रुपच्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये मी जी लिंक दिली आहे ती लिंक तुम्ही जॉईन करा. आमच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. टेलिग्राम तुमच्याकडे असेल तर टेलिग्रामवरती तुम्ही जॉईन व्हा, नाहीतर तुम्ही व्हॉट्सअपवरती सुद्धा जॉईन होऊ शकता. मी दोन्ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये दिली आहे. तर आमच्या ग्रुपला जॉईन व्हा, स्वामी सेवा करा, स्वामी सेवा वाढवा आणि स्वामी सेवेमध्ये प्रत्येक लोकांना जोडवून घ्या. तर झालेली सर्व सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो असे मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.